काय आजचं प्रयोजन आहे, आपण पहिल्यांदा निवेदन करावं प्रेस.
आज प्रेस बोलवण्याचं महत्त्वाचं प्रयोजन म्हणजे राज्य शासनाने आज एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आणि महाराष्ट्र राज्य सहकारी परिषदेची पुनर्रचना करून त्या परिषदेच्या अध्यक्षपदावर मोहोळ तालुक्यातील Solapur जिल्ह्यातील माजी आमदार राजन पाटील यांची नियुक्ती केली आणि त्यामुळे एक फार मोठा प्रश्न निर्माण झाला. त्या नियुक्तीच्या संदर्भात शासनानं आज जो GR प्रसिद्ध केलेला आहे त्या GRमध्ये महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे कार्य आणि महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960च्या कलम 154 अ मधील तरतुदी आहेत. त्या तरतुदीमध्ये असं म्हटलेलं आहे की सहकार चळवळीशी संबंधित अशा सर्व बाबीवर राज्य सरकारला सल्ला देणे. हे जे राजन बाबूराव पाटील माजी आमदार मोहोळ तालुक्याचे आहेत यांनी या मोहोळ तालुक्याचा सर्वसामान्य शेतकऱ्याचा, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा सहकारी कारखाना हा खाजगी करून प्रायव्हेट केला आणि स्वतःच्या कुटुंबाच्या नावावर केला. अशा पद्धतीनं सहकारी संस्था हडप करणारा, शेतकऱ्याची संस्था हडप करणाऱ्या व्यक्तीला राज्य शासनानं राज्याच्या सहकार परिषदेच्या अध्यक्षपदावर नेमणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि त्या सहकारी चळवळीची चेष्टा करणारं आहे. या सहकार परिषदेचा उद्देश हा महाराष्ट्र राज्यातील सहकारी संस्थांच्या अडीअडचणी सोडवणं, सहकार चळवळ जास्तीच्या लोकांपर्यंत पोहोचवणं, सहकारी संस्थांचं बळकटीकरण करणं, सहकारी संस्थांमध्ये समन्वय साधणं, सहकारी संस्थांना कॉर्पोरेट संस्थांच्या बरोबरीनं आणणं, असा या सहकारी संस्थाच्या संदर्भात असलेल्या राज्यातल्या या सर्वोच्च संस्थेचा उद्देश आहे. आणि त्या पदावर, अध्यक्षपदावर नेमलेल्या व्यक्तीला मंत्रिपदाचा दर्जा आहे आणि ज्या व्यक्तीला अध्यक्ष नेमलेला आहे त्याचा सर्वात जास्त अनुभव कशात आहे तर सहकार चळवळ मोडीत काढण्याचा अनुभव आहे, सहकारी संस्था लुबाडण्याचा अनुभव आहे, सहकार संस्था हडप करण्याचा अनुभव आहे. मोहोळ तालुक्यातला लोकनेते सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांच्या पैशातून, सभासदांच्या पैशातून उभा राहिलेला हा साखर कारखाना सबंध देशभरातला एकमेव सहकारी कारखाना आहे की जो खाजगी केला गेला आणि स्वतःच्या कुटुंबाच्या नावावर करण्यात आला. या मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या घामाच्या कष्टाच्या पैशातनं उभा राहिलेला हा कारखाना हडप करणारा व्यक्ती त्याला सहकार संस्थेचा राज्याचा अध्यक्ष करणं हे अत्यंत चुकीचा निर्णय आहे आणि त्यामुळं मी व्यक्तिशः या निर्णयाच्या संदर्भामधला निषेध व्यक्त करतो. त्यांना मोहोळ तालुक्याला एक राज्यमंत्री दर्जाचं पद दिलं म्हणून जरूर अभिनंदन करता येईल, परंतु अशा माणसाला ते पद दिलं ज्यांनी सहकारी कारखाना मोहोळ तालुक्यातला मोडीत काढून स्वतःच्या नावावर खाजगी करून स्वतःच्या नावावर केला, अशा पद्धतीनं सहकारी संस्था गिळंकृत करणारा व्यक्ती ह्या महाराष्ट्र राज्यातल्या सहकारी संस्थांना काय दिशा दाखवणार आहे? म्हणजे या व्यक्तीला म्हणजे राजन पाटलाला सहकार परिषदेचा अध्यक्ष नेमल्यामुळं या जे जे म्हणून राज्यभरातले सहकारी साखर कारखाने आहेत, सहकारी सूतगिरणे आहेत, मोठ्या सहकारी संस्था आहेत, ह्या संस्था खाजगी कशा करायच्या, प्रायव्हेट कशा करायच्या आणि व्यक्तिगत कुटुंबाच्या नावानं करू त्या लुबाडायच्या कशा आणि पुढच्या 7 पिढ्यांची सोय कशी करायचं याच्यातलं सर्वाधिक ज्ञान असलेला हा व्यक्ती आहे म्हणून तर याला अध्यक्ष केला नाही ना. त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्रातल्या सहकार चळवळीला या व्यक्तीमुळे धोका आहे. राजन पाटील हे Solapur जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष असताना ती सोलापूरची मध्यवर्ती बँक लयाला गेली. ते बँकेवर एवढं कर्ज झालं आणि हे कर्ज कुणाला वाटलं? फक्त ज्यांनी सहकार क्षेत्र मोडीत काढलं अशा लोकांना कर्ज वाटप करून Solapur जिल्हा मध्यवर्ती बँक डुबवणाऱ्या तत्कालीन चेअरमनला, आणि काय लिहिलं यामध्ये, सहकार क्षेत्रातला प्रदीर्घ अनुभव असलेली व्यक्ती, या राजन पाटलाला सहकार क्षेत्रातला प्रदीर्घ अनुभव फक्त ते सहकार क्षेत्र बुडवण्याचा आहे. यांनी Solapur जिल्हा बँक बुडवली, ज्यांनी लोकनेते सहकारी साखर कारखाना स्वतःच्या नावावर करून घेतला, जो शेतकऱ्यांचा कारखाना, जो सहकारी कारखाना, अशा या राजन पाटलाला अध्यक्ष केलं. हे अत्यंत गंभीर अशा पद्धतीचा महाराष्ट्र राज्यातल्या सहकारी चळवळीसमोरचा धोका आहे आणि त्याच्याकरता ही आजची ही प्रेस कॉन्फरन्स आहे. त्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की जर राज्यातल्या सहकार चळवळीशी संबंधित असलेल्या शेतकऱ्यांच्या बद्दल खरोखर आपल्याला आस्था असेल तर अशा पद्धतीनं सहकार चळवळीलाच मोडीत काढणारा, सहकार चळवळीला मोडीत काढून स्वतःच्या कुटुंबाच्या नावावर संस्था करणारा, सोलापूरची जिल्हा बँक डुबवणाऱ्या माणसाला जे आपण केलेलं आहे त्याच्याऐवजी ज्यांनी खऱ्या अर्थानं सहकारी संस्था मोठ्या केल्या, सहकारी संस्था चांगल्या पद्धतीनं चालवून नाव लौकिक या महाराष्ट्राचा वाढवला, अशा एखाद्या व्यक्तीची जर त्या ठिकाणी निवड केली असती तर ते अधिक बरं झालं असतं. त्यामुळं.